तसं बघायला गेलं तर आज आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अधिकृत उमेदवार म्हणून आम्हाला पक्षाने AB form दिलेला आहे. त्याबद्दल आमच्या पक्षाचे नेते अध्यक्ष सन्माननीय राजसाहेब ठाकरे तसेच अमितसाहेब ठाकरे यांचे आभार मानतो. तसेच प्रभाग क्रमांक 10 8मध्ये डमध्ये मी फॉर्म भरलेला आहे पक्षाचा अधिकृत उमेदवार म्हणून.
झालं की
तसेच आम्ही पक्षासाठी खूप काय काय कामं केलेली आहेत. प्रभाग क्रमांक 8मध्ये मी गार्डनचे असतील, तुमचे गटराचे असतील, अख्खे जेवढे प्रभाग क्रमांक 8मध्ये जेवढे गार्डन असतील त्या गार्डनच्या पूर्ण चौकशा लावलेल्या आहेत. रोडच्या कामांमध्ये जे कामोठे स्टॉप ते रोडपाली तलावमध्ये आम्ही आमच्या पक्षाचा खूप मोठा सहभाग आहे. सन्माननीय योगेश चिले साहेब असतील, माझ्याबरोबर राहून आयुक्त साहेबांबरोबर, उपायुक्त साहेबांबरोबर त्यांनी पाठपुरावा करून गार्डनची कामं पूर्ण मार्गी लावलेली आहेत. यासाठी आम्ही पूर्ण अजेंडा घेऊन, आम्ही पक्षाचं धोरण घेऊन आम्ही इलेक्शनला उभं राहणार आहे.
ओके. काय भावना आहे प्रभागाच्या विकासासाठी, काय करताय?
सर्वप्रथम मी सन्माननीय राजसाहेब ठाकरे तसेच आमचे मनसेचे नेते अमितसाहेब ठाकरे यांचा मी आभार मानतो की त्यांनी कळंबोलीमध्ये प्रभाग 10ची उमेदवारी माझी मिसेस प्रीती यांना दिली आहे आणि हा विश्वासाला आम्ही कधीही तडा जाऊन देणार नाही. आज आम्ही गेल्या 20 वर्ष या प्रभागामध्ये आम्ही एवढं काम करतोय, तर मी एवढं सांगतो की लोक आम्हाला नक्कीच राजसाहेबांना एक संधी देतील, एवढं मी बोलतो.
काय समस्या आहेत प्रभागांच्या आणि काय अजेंडा आहे?
समस्या बोलायला गेलं तर इथे पाण्याचा प्रश्न तर मोठ्या प्रमाणात पाण्याचा प्रश्न आहे. परत तुम्हाला सांगतो पार्किंगचा हा मोठा विषय आहे. पार्किंगचा विषय आम्ही सर्वात पहिले आम्ही जर निवडून आलो तर सर्वात पहिले पार्किंगचा विषय आम्ही मार्गी लावू, कारण का कळंबोलीमध्ये बघायला गेलं तर चालायला जागा नसते, गाड्यांची दोन्ही साईडला पार्किंग असते, तर आम्ही सर्वात पहिले तो आम्ही मार्गी लावू.
ओके.